नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली असून दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा आणि उपासना करण्यात येत आहे. त्यासोबतच नवरात्रीमध्ये कन्यापूजेला विशेष महत्त्व आहे. अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजा करण्यात येते. लहान मुलींचे पाय धुवून त्यांची पूजा करून त्यांना पुरी, हलव्याचे जेवण आणि सोबत काहीतरी भेटवस्तू देण्यात येते. यंदा दहा की अकरा ऑक्टोबर कधी आहे कन्यापूजन जाणून घेऊया आणि त्याची योग्य तिथी काय आहे, त्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि त्याचे काय महत्त्व आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर व्हिडिओवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. कधी आहे कन्यापूजन? यंदा महाअष्टमी आणि नवमी तिथी एकाच दिवशी आलेल्या आहेत. पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमीला अष्टमी या तिथीला दहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांपासून बारा वाजून एकतीस एकतीस मिनिटां वाजेपासून अकरा ऑक्टोबरला रात्री बारा वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार शुक्रवारी अकरा ऑक्टोबरला दुर्गा अष्टमी साजरी होणार आहे. त्याच दिवशी कन्यापूजन करण्यात येणार आहे. तर आपल्या लक्षात आलं की आता कोणत्या दिवशी कन्यापूजन करावे ते. आपण आता बघूया कन्यापूजेला शुभ योग कोणते आलेले आहेत. यावर्षी कन्यापूजेच्या दिवशी तीन शुभ योग तयार झालेले आहेत. यावेळी सुकर्म योग, रवी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. कन्यापूजनाचा दोन हजार चोवीसचा शुभ मुहूर्त काय आहे? कन्यापूजेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून एकेचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी सकाळी मा महागौरी आणि मा सिद्धिदात्रीची पूजा करा आणि पूजेसाठी मुलींना आमंत्रित करा. दिवसभर सुकर्म योग आहे. मात्र सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपासून ते दहा वाजून एकेचाळीस मिनिटांपर्यंतची ही वेळ पूजेसाठी शुभ आहे. राहू काळ सकाळी दहा वाजून एकेचाळीस ते दुपारी बारा वाजून आठच्या दरम्यान आहे. राहू काळामध्ये शुभ काम करू नये. तर चला आपण बघूया कन्यापूजा कशी करावी ते. सर्व मुलींना आमंत्रित करावे. आमंत्रित मुलींना एका रांगेत बसवावे. घरात मुली आल्यावर सर्वप्रथम त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवावेत. आता त्यांना हरभरा, पुरी, हलवा, खीर इत्यादींचा नैवेद्य अर्पण करावा. मुलींनी जेवण संपल्यानंतर त्यांना हात धुवून पुन्हा आसनावर बसायला सांगावे. यानंतर त्यांना चंदनाचा किंवा कुंकवाचा टिळा लावावा आणि रक्षासूत्र बांधून त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करावा.
त्यांना क्षमतेनुसार फळ, वस्त्र आणि दक्षिणा द्यावी. कन्यापूजेमध्ये वयाचे विशेष महत्त्व आहे, ते आपण बघूया. दोन वर्षाची कन्या कुमारिका म्हणून ओळखली जाते. हिचे पूजन केल्याने दारिद्र्य दूर होते. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपात असते. तिची पूजा केल्याने सुख समृद्धी नांदते. चार वर्षाची कन्या कल्याणी असते. तिची पूजा केल्याने घरात कल्याण होतं. पाच वर्षाची कन्या रोहिणी रूपात असते. तिचं पूजन केल्याने रोगमुक्ती होते. सहा वर्षाची कन्या कालिका रूपात असते. हिचे पूजन केल्याने राजयोग प्राप्ती होते. सात वर्षाची कन्या चंडिका या रूपात असते. हिचे पूजन केल्याने ऐश्वर्य प्रदान होते. आठ वर्षाची कन्या शांभवी रूपात असते. हिची पूजा केल्याने विजय प्राप्त होतो. नऊ वर्षाची कन्या दुर्गा देवीच्या रूपात असते. त्या कन्येचे पूजन केल्याने शत्रूचा नाश होतो. दहा वर्षाची कन्या सुभद्रा रूपात असते. सुभद्रा हिचे पूजन केल्याने आपल्या भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करते. तर मैत्रिणींनो, अशी होती आजची आपली कन्यापूजनाची माहिती. या माहितीनुसार तुम्ही कन्यापूजन करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.